नमस्कार, मी श्रेया सावंत Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आणि तुम्ही आवर्जून मला एवढी रिक्वेस्ट केलात की कणकवलीमधले किंवा सिंधुदुर्गातले शॉप्स दाखव जिथे डेकोरेशनचं सामान अवेलेबल होईल, तर म्हणून मी आज आली आहे पारकर यांचे मिहीर सीझनल व्हरायटीज. आपल्याला खूप या शॉपमध्ये आपण आलो आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर मला खूप साऱ्या व्हरायटीज पाहायला मिळतील. तर तुम्हीसुद्धा हा ब्लॉग पूर्ण बघा आणि इथे काय काय नवीन नवीन आले आहेत. डेकोरेशनचं सामान तर आहे, त्याचबरोबर बाप्पाच्या कंठीपासून सर्व इथे उपलब्ध आहेत. तर मला खूप एक्साइटमेंट लागली की काय काय आहे ते पाहायची. चला तर मग. तर आता आपल्याला काय काय व्हरायटी पाहायला मिळते इथे. फुलांपासून आपण सुरुवात करूया काय?
हो, हे बघा, हे फिरता कलर म्हणून आहे फुल असं.
हां हां
हे 10 रुपयाला एक लावलेलं आहे.
हां,
डझन वगैरे घेतला तर त्याच्यामध्ये कमी होणार. ही अशी व्हरायटी आलेली आहे पूर्ण फुलांमध्ये, गुलाबमध्ये, वेल्वेटमध्ये.
ओके, हां,
हे गोल्डन फ्लॉवर म्हणून आलेलं आहे,
ओके,
हे तुम्हाला बघायला मिळेल.
हां,
हे बघा, हे एक नवीन व्हरायटी आहे पूर्णमध्ये असे असे हे आहे.
वाव, खरंच
ह्याच्यामध्ये एक स्टिक येणार, हा स्टिक येणार, त्याने आपण लावू शकतो.
ह्याच्या आतमध्ये ना. हां,
पूर्ण व्हरायटी आहे त्या ह्याच्यात.
हे खरंच खूप चांगलं आहे गोल्डन फ्लॉवर आणि वेगळं युनिक काहीतरी बघायला मिळालं. बाकी फ्लॉवर्स आपण बघतो पण याचं डेकोरेशन केलं ना तर मला तर वाटेल खूप मस्त दिसेल.
हा,
हो. आणि हे या ठिकाणी काय आहे?
हे गणपतीचे फेटे आहेत.
फेटे आहेत. ओके ओके, मग हे फेटे लाडन.
हा, ह्या हा साईज मध्ये अवेलेबल आहेत ते, मोठ्या मूर्तीसाठी, छोट्या मूर्तीसाठी.
ओ वाव, मूर्तीसाठी डायरेक्ट खूप सुंदर आहे.
हो,
याची साधारण रेंज काय आहे?
हा तुम्हाला 200 रुपयाला आहे, हा 100 रुपयाला आहे आणि हा 150 रुपयाला आहे.
हा, आणि ओके, हा, मग डायरेक्ट आपण ते लावू शकतो गणपती,
हो हो, डायरेक्ट. आणि आपल्याला हवी तशी मुकुटप्रमाणे साईज वगैरे अवेलेबल ॲडजस्ट करून.
मुकुट ॲडजस्ट करू शकतो. ओके ओके ओके, चालेल. आणि आपण कंठ्या बघूया का आता?
हो हो, हे बघा, इथे आहेत ह्या पूर्ण कंठ्या, दाखवते मी तुम्हाला आणखी.
वा,
हे बघा,
कंठ्यांची मिनिमम रेंज किती आणि मॅक्झिमम कितीपर्यंत आहे?
मिनिमम तुम्हाला 50 रुपयापासून स्टार्ट होते, मॅक्झिमम माझ्याकडे 1000-1200 पर्यंत आहे.
हा, पर्यंत आहे.
हो आहे, पूर्ण व्हरायटी आहे याच्यात.
ओके ओके ओके,
बघा तुम्ही आतमध्ये या, व कंठ्यांमध्ये आहे असे लावलेले.
हा हा, वाव, इथे पण कंठ्या खूप आहेत. तर इथे बघा ही कंठी आहे 500 रुपयापासून आहे. त्याबरोबर छोट्या कंठ्या सुद्धा आहेत 100, 160 पासून.
हे बघा, ही 1000 रुपयाची कंठी आहे.
वा, फुलांचे हा कमी करू शकता.
ह्याच्यात जो रेट आहे तो त्याच्यात आणखी थोडे कमी होणार त्याच्यात.
ओके,
हे बघा, ही पूर्ण कंठी येणार.
ही पूर्ण जी लाईन दिसते तुम्हाला कंठ्यांची लाईन दिसते.
हा, ह्याच्या माळांमध्ये काय काय व्हरायटीज आहेत ते दाखवा.
माळांमध्ये माझ्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे.
हां
ही अशी मोगऱ्यांमध्ये येणार, तुरे असणार आहेत खाली.
हां.
हे बघा, ही अशी व्हरायटी आहे.
ओके
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे अवेलेबल असणार आहेत. पूर्ण मिक्समध्ये आहे, प्लेनमध्ये आहेत.
ओके.
हे बघा, हा पूर्ण मोगऱ्यामध्ये असा येणार. हे झेंडूमध्ये असे येणार.
हां, सगळे.
ह्याच्यात पण तुम्हाला सगळे कलर अवेलेबल असणार आहेत, मिक्समध्ये वगैरे आहे.
आणि हे नवीन काहीतरी दिसते ह्या पानांमध्ये.
हा हे पूर्ण हार आहे, हा कापडी आहे पूर्ण.
हा हा, हाराचा कापडी हार आहे.
हो, पूर्ण कापडी आहे हा हार.
ओके ओके ओके. हा वॉशेबल आहे.
वॉशेबल आहे, पूर्ण वॉशेबल.
ओके. आणि याची रेंज कशी आहे फ्लॉवर्सची रेंज मिनिमम आणि मॅक्झिमम?
मिनिमम तुम्हाला एक 50 रुपयेपासून आहेत माझ्याकडे ह्यामध्ये.
हां.
50 रुपयापासून 400-500 पर्यंत आहेत.
Okay okay okay.
हे असे वेली वगैरे येणार. ही वेल्वेटमध्ये येणार.
हां,
ही वेल्वेटमध्ये आहे पूर्ण गुलाबाची आहे.
याची रेंज कशी आहे?
ही तुम्हाला 200 पर्यंत आहे.
एक पूर्ण वेल पूर्ण येईल अशी.
हा हा, हे असे वेली येणार नुसते.
हा, नुसतं वेली. हां हां.
हा, हे सगळे कलर मिक्समध्ये, हे कमळमध्ये येणार.
ओके.
हे बघ, हे कमळमध्ये अवेलेबल आहे.
हां. वा.
हे बघा, हे असे मल्टी कलरमध्ये येणार.
हां.
हे बघा, हे सगळे असे मल्टी कलरमध्ये गुलाब येणार. ही एक लडी येणार.
ओके ओके ओके.
हे रेड कलर, प्रत्येक कलरमध्ये आहेत माझ्याकडे, व्हरायटी भरपूर आहेत.
व्हरायटीज आहेत बघायला मिळतील.
हे निशिगंधामध्ये अशा टाईप येणार.
हा, इथे ओरिजिनलच वाटतात पूर्ण.
हो,
हा.
हे झेंडूमध्ये ही व्हरायटी आहे आणखीन.
वा, ही पण मस्त वाटत. अरे, ही जास्वंदीची फुलं आहेत ना?
हो, हे जास्वंदचे हार आहेत. ह्याच्यात साईज 2 आहेत. ही एक आहे आणि छोट्या गणपतींसाठी अशी आहे.
ओके. छोटे मुलं. ओके.
हा, त्या साईडला जाऊ दाखव.
या साईडला जाऊया का आपण?
हा,
हां. वा.
हे असे हँगिंगमध्ये खूप आलेले आहेत हाफमध्ये.
ओके ओके. हां.
ह्याच्यामध्ये हे आरशामध्ये आहेत. कलर वगैरे सगळ्यामध्ये, प्रत्येकमध्ये कलर मिळणार तुम्हाला.
ओके. आणि हे यावर्षी नवीन जरा काहीतरी दिसले ना टांगायला.
हा,
हो, हे पण खूप मस्त आले. त्याच्यात पण कलर्स मी मगाशी बघितले.
हो, सगळे कलर आहेत त्याच्यात.
ह्याचे साधारण एक पाकळी कशी आहे याचे?
एक पूर्ण तो हे येणार ते 30 रुपयाला एक आहे.
30 रुपयाला एक आहे. वा, मस्त. म्हणजे रिझनेबल रेट्स आहेत, सगळ्यांना परवडणार असे रेट्स आहेत. मग इथे आणि आपल्याला काय काय गोष्टी दिसत आहेत या ठिकाणी. हँगिंग वरती माटीला लावायला खूप सारे व्हरायटीज पाहायला मिळतात.
हँगिंग मध्ये. हो हो, हे बघा, हे पण 30 रुपयाला एक बसणार, एक लेअर पूर्ण.
ह्याची साधारण कशी प्राइस आहे? हां हां.
ह्याच्यात सगळे कलर येणार मल्टीमध्ये
ओके.
अवेलेबल आहेत सगळे कलर.
तर त्या मगाशी बघितलं त्यामध्ये आपल्याला हा एक कलर बघायला मिळेल ना? हां
हा तो एक कलर आहे, ग्रीन कलर एक आहे. ग्रीन मध्ये ऍक्च्युली 2 शेड मध्ये पण आहेत, असे आहेत 7 ते 8 कलर आहेत त्याच्यात.
हां. ओके. हां.
झेंडूमध्ये ही मोठा झेंडू एक आहे असा.
वा.
हे बघ, बिग मध्ये पानांच्या मध्ये तोरणांमध्ये आहे, दाखवते.
हां. आणि या तोरणांमध्ये काय आहे? हां.
हे वेली येणार, हे बघा,
ओके ओके ओके.
हे असे खाली एकच हे असलेली वेली आहेत नुसते.
वेली आहेत. हां. याची प्राइस काय आहे?
हे 500 रुपये आहे.
हां.
हे तुम्हाला 10 फुटापर्यंत लांब होऊ शकतं, स्ट्रेचेबल आहे पूर्ण.
म्हणजे स्ट्रेचेबल आहे ते. वा, खूप मस्त. हे एक युनिक काहीतरी पाहायला बघायला मिळालं आपल्याला.
हे असं 10 फुटापर्यंत लांब होणार. आणि हे पानं वगैरे अजिबात फाटणार नाही आहेत, पूर्ण कापडी आहेत पानं.
Okay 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 okay. आणि ह्या काठ्या पण?
काठ्या पण त्या ह्याच्या आहेत, चांगल्या राहणार, मजबूत आहेत.
ओके, चांगल्या आहेत. Okay okay. कमी जागा असेल तर आपण कमी याच्यात कॉम्पॅक्टमध्ये असे दाखवू शकतो.
हो हो हो. हे इथे बघा, हे पूर्ण असं पॅक होणार,
अरे वा, मस्त.
म्हणजे हे झाल्यानंतर आपण पूर्ण सेव्ह करून ठेवू शकतो, पॅक करून.
ठेवू शकतो. हां, दरवर्षी यूज करू शकणार आहे.
हो हो नक्की.
आणि तोरणांमध्ये?
हे बघा, रुमाल दाखवते आधी.
हां.
हे बघा, हे असे रुमाल आहे.
वा, खूप मस्त.
हा 150 रुपयापर्यंत येणार तुम्हाला लोकरीचा.
वा, खरंच मस्त आहे
आणि ही मोठी साईज आहे, हा 200 रुपयाला येणार.
रुमालाचे. आता ओसायला आणि लागतील ना, बरोबर, ओसायला लागणार.
हा वंशाला लागणार.
हा.
ही मोठी साईज येणार. तोरणांमध्ये भरपूर आहे व्हरायटी, दाखवते. हे वेलची तोरण म्हणून येतं रेग्युलर,
हे पण तोरणच. हां हां हां.
हे 150 रुपयापर्यंत आहे.
वा.
ह्याच्यात कलर डिझाईन भरपूर येणार.
ओके.
हे बघा, ही एक नवीन व्हरायटी आहे.
हां.
हे गोंड्यामध्ये येणार.
याची रेंज काय?
ही 200 रुपयापर्यंत बसते.
200 पर्यंत. ओके. बेल पण इथे आपल्याला मिळेल. एक बेल 40 आहे काय? मस्त आहे बेल पण.
30 रुपये आहे, 40 रुपये आहे.
ओके.
हे तुम्हाला 110 रुपयाला आहे.
हां.
त्याच्यात जे लेबल आहे त्याच्यात काय ते आम्ही व्यवस्थित करून देणार.
आम्ही हां.
हे बघा, हे पण आहे व्हरायटी. हे असं वाजत राहावं म्हणतात ना घरात, शोपीस.
हां, घरात.
हा, याच्या आहेत.
हां.
बेलमध्ये भरपूर आहेत व्हरायटी वगैरे. हे बघा, हे तोरण एक नवीन ह्याच्यातलं आलेलं आहे.
वा. हां, छान आहे.
हे पताका आहे.
त्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स आहेत ना?
हो, कलर सगळ्यात अवेलेबल आहे, सगळे कलर येणार.
कलर्स. पताके आहेत का?
हे पताके पूर्ण येणार मोठ्यामध्ये.
हां. पूर्ण. हम्म.
हे बघा, हे 3 पाणी कलर आहे.
हम्म.
3 पाणी तोरण म्हणतात ना ते असं आहे.
हां, तसं. ओ, मस्त आहे.
ह्याच्यात पण सगळे कलर आहेत डार्क मध्ये वगैरे.
हां हां.
हे जे मॅट आलेले आहे ह्याचे.
मॅटच्या रेंज कशा आहेत?
हे माझ्याकडे 200 रुपये आहे, पूर्ण भरलेलं हे येणार ह्याच्यापेक्षाही.
हां. ओके.
आणि हे 120 रुपये आहे.
Okay okay.
हे जरा डार्कमध्ये येणार. हे
ग्रीनरीमध्ये येणार.
हे अशा वेलींमध्ये वगैरे भरपूर प्रकार आहेत.
ओके. तर या शॉपमध्ये मला तर खूप व्हरायटी पाहायला मिळाली.
हां, रिंगला जर
म्हणजे एकतर माळांची व्हरायटी आहे, कंठी पाहायला मिळाली, त्याचबरोबर लोकरीची तोरणं आणि अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी पाहायला मिळाल्यात. आणि आता सध्या माझ्याकडे जी दरवाजाला जे आपण तोरण लावतोय त्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळी व्हरायटी पाहायला मिळते. वा, हे पानांचं ते तोरण दिसतंय हो ना, गोंड्यांचे.
हो, गोंड्यांचं पण हे असं सिंगल गोंड्यामध्ये आहे.
ओके. हां.
हे एक आहे, हे तुम्हाला 70 रुपये 60 रुपयापासून आहे.
हां. ओके.
हे डबलमध्ये आहे.
हं. हां.
हे बघा,
ओके. वा.
हे असं येणार, भरपूर आहे व्हरायटी.
हां.
हे बघा,
हं.
हे एक आहे असं.
हां.
हे
ओके. वा, खूप व्हरायटी बघायला मिळते. साधारण यांच्या रेंज कशा आहेत?
हे तुम्हाला 200 पर्यंत बसणार.
ओके. हां.
हे सिंगल मधलं आहे, ते 70 पासून पुढे आहे.
पुढे आहेत.
मिनिमम 60 रुपये 70 रुपयापासून पुढे आहेत सगळे
आहेत. एक.
आहेत, 300 ते 400 पर्यंत आहेत.
Okay okay okay. हां.
हे बघा,
अशा प्रकारचं.
हे झेंडूमध्ये पूर्ण आलेलं आहे.
हां.
हे बघा, ओरिजिनल.
ओरिजिनलच वाटतं. एक गोष्ट इथे ह्या शॉपमध्ये आहे की काही रेट फिक्स नाही आहेत, त्यामुळे तुम्ही इथे येऊन व्यवस्थित माल घेतला तर त्याप्रमाणे ते रिझनेबल रेट लावणार आहेत. असे काही फिक्स अमाऊंटचे रेट नाहीत, तुमचे कमी जास्त रुपये होऊ शकतात. <laughs> तर ते एक चांगलं आहे, फिक्स रेट असे नाही आहेत. आणि काजूचे मोदक मी बघितलेत, तर ते मला जरा दाखवता का?
हो हो आहे घरी. हे गोपुरचे आहेत प्रसिद्ध काजू मोदक.
हां.
हे 21चे आहेत.
हां.
ह्याच्यामध्ये एक 11चे पण येणार.
Okay okay.
हा आंबा मोदक आहे, 21चा आहे, 11चा आहे.
हां.
हे चॉकलेटमध्ये आहेत, फ्लेवर सगळे मिळणार तुम्हाला.
वा, ओके.
हे चॉकलेट मोदक आहेत, 21 आणि 11 सगळ्यामध्ये येणार.
हां, मध्ये येणार. Okay okay
हे बघा, हा देवगडचा हापूस आंबा त्याच्यातला मोदक आहे.
ओके, त्याप्रमाणे.
हा पण 21, 11 सगळ्यात येणार. हे बघा,
हां, हे सर्व काजू मोदक आहे.
काजू मोदक, आंबा मोदक आणि बाकीचे पण फ्लेवर आहेत.
ओके ओके ओके.
गुलकंद मोदक आहे, चॉकलेट मोदक आहे, अशी व्हरायटी आहे.
हां, आता यांची प्राइस कशी आहे?
हा तुम्हाला 50 रुपये, 60 रुपये असे प्रत्येकाची हां वेगवेगळी रेट आहे.
अशा रेंज वेगवेगळे प्राइस आहे. 50-60 पासून स्टार्ट सुरुवात.
50, 60 पासून स्टार्ट आहेत, 70, 80, 100 पर्यंत आहेत.
ओके ओके. म्हणजे या ठिकाणी मोदक सुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजे एकाच दुकानात सगळं घेतल्यासारखं होईल. <laughs> बाप्पाच्या डेकोरेशनच्या सामानापासून ते घरात लागणारं मोदक किंवा नैवेद्य वगैरे सर्व या ठिकाणी एकाच दुकानात आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याचबरोबर व्हरायटी बघायला मिळाली ती ती तोरणांची खूप सारी व्हरायटीज इथे पाहायला मिळाली. आणि हे गोल्डन जी फुलं आहेत ही मला खूप आवडली, कारण हे काहीतरी युनिक इथे आपल्याला दिसलं यावेळी. खूप मस्त आहे. याचे डेकोरेशन्स तर खूप सुंदर दिसतील. जर नुसती फुलं घेतली आणि त्याचं जर डेकोरेशन्स तुम्हाला खास स्वतः करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि कंठीमध्ये व्हरायटीज आपल्याला खूप पाहायला मिळाली. पण मी तुम्हाला आवर्जून सांगते, कारण दरवेळी माझंसुद्धा असंच होतं की मी शूट करत असते आणि आम्हाला कंठी पाहिजे तेव्हा आम्ही घेत नाही, आणि नंतर जेव्हा घ्यायला जातो तेव्हा आमचेच ब्लॉग बघून सर्वजण येतात आणि शॉपमधनं घेऊन जातात आणि मग आम्हालाच तेव्हा व्हरायटी बघायला मिळत नाही. सो तुम्हीसुद्धा तुम्हाला जर चांगल्या चांगल्या गोष्टी हव्या असतील आणि युनिक, तर तुम्ही लवकर खरेदी करायला या, कारण चाकरमानी आता आले आहेत.
तर या शॉपला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही बरोबर बाबांच्या मठाकडे आलात किंवा आंबेआळीमध्ये किंवा बेलवगे ज्वेलर्सच्या समोर जो चौक असतो त्या चौकात हे शॉप आहे. तर तुम्ही इथे येऊन तुम्हाला आवडतात त्या वस्तू, आवडतात त्या डेकोरेशनचं सामान तुम्ही बघू शकता. फक्त लवकर या, कारण सगळेच कस्टमर, सगळेच चाकरमानी जे आले आहेत आणि त्यामुळे सर्वजण जे आपल्याला आवडतात त्या गोष्टी मिस होऊ शकतात आणि मग चांगल्या चांगल्या व्हरायटी आपल्यापासून मिस होऊ शकतात. सो जरूर भेट द्या याला. तर आपण आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये जाणार आहोत कुडाळ तालुक्यामध्ये. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.